तर नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या चॅनलवरती मी तुमचे स्वागत करतो. तर आजच्या ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ गौरी पूजा व गौरी ओवसा कसा असतो ते दोन भागांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व सर्वांना शेअर करा, जेणेकरून कोकणातील परंपरा रूढी लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ एन्जॉय करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता होय सारवणीचा काम सुरू आहे. हे आमच्याच गाईचा शेण वापरून एका चौकोनामध्ये सारून घेतात. आता ही आमची जुनी परंपरा की ह्या विहिरीसमोर ज्येष्ठ गौरीचं पूजन करतात. खूप आधीपासून सगळे पिढनपिढे इथे गौरीचं पूजन केलं जातं. अशा प्रकारे हा शेण एका चौकोनामध्ये सारून झाल्यानंतर पुढचे विधी मांडले जातील. तर इथे आता रांगोळीचा काम सुरू झालेला. आणि समर्थ इकडे चक्की वाजवता. हे बघा, अशा प्रकारे रांगोळी काढतात आणि अगदी उत्साहात हा गौरीचा सण आमच्या गावात साजरा केला जातो. आता दगड मांडलेले असत दोन, जेणेकरून तिथे ते जे डाम असत भाज्यांचे जे उभे राहतील तिथे. हे बघा, अशा प्रकारे हे भाजीचे डाम उभे केलेले हत.
इडो सोडताना पैसे हातात घ्यायचे.
पानं दोन काढ. त्याच्या
पानं.
आता की आता बघ. बारको खाया तो नाही येतो तुझ्या.
बाबू तिकडे नको जाऊ.
तुझ्या तांबडी आणा, ते तळी रवाची नाही.
बंटी जास्त तिकडे नको जाऊ.
तळी आहे घेतो असं तो तळीत नारळ ना आणजा. अगरबत्ती लाव.
आमच्या अगरबत्ती पेटवलं ना होय ना बाप्पा?
खय पेटी बरं पैसे लाव ते अगरबत्ती हे लाव.
तर इकडे ज्येष्ठ गौरीची पूजा चालू केलेली हा. ते अगरबत्ती वगैरे लावून.
तो इडो बाहेर काढ, इडो बाहेर काढा. तुझं होय तो. अगरबत्ती ठेव खाली.
तर आत्ते आता दुसऱ्या गौरीची पूजा करत असा आणि मम्मी आमच्या गौरीची पूजा करत असा. तर दोन्ही गौरींची पूजा आता सुरू झालेली आहे.
काय करणार? पाणी हा जरासा. होय, जरासा.
होय होय. आणि पाणी
पाणी होत थोडंसं.
हा, मग मुळाक लागा पाय. हा हा. आता पूजा कर, इड्याची कर.
गंध आणलेला होता ना मामी?
गंध मत विसरले बघ बाय. बाय कोण जातात बाय, जाशी तुझ्या गंध माहिती ना.
गावात का बघते थंय जाऊन बसले वाईट.
तो कसे?
रोट्यावर कोण नाही.
हा, होय होय होय.
हे ठेवलं.
हे तर कुत्रे.
आणि भयात गणपतीकडे कोणतरी.
कुत्रे ते आमच्या घरात दरवाजा उघडाच डायरेक्ट.
काकी गावात काकी
बाबा गंध लाव.
आणताय ना?
सांगते, गंध लावा.
गावात का जाणं.
आधी तू दोन दोन इडे ठेव आधी आणि नंतर हळद पिंजर घाल.
घालते आणि गंध आणतो.
त्याका गावात का जाणं.
मग बाकी सगळं.
आमच्या तर ठेवलं.
आता एकदा गेला का पुन्हा पुढे
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी
येत लावतो
बघता.
भेटला ना ग.
बघतो आपण. एक दोनदा झाडता, कधीतरी योगेश झाडता.
तरी आम्ही झाडतो इथं पत्र्या बित्र्या हे करतो.
हे घेताय.
ठेवते आम्ही करणं खाली थंय ह्या नाही.
काय बनवला का?
चवळीची उसळ, दोंडाची भाजी.
कल आमच्याकडे चवळीची, कल आमच्याकडे होती ना गं चवळीची होती.
आमच्याकडे परवाच्या दिवशी होती.
पार होती. वा, म्हणजे 3 दिवस रेग्युलर होती की ते कुंभारांकडे होती चवळीची.
शेंगा बटाटा.
फुल घाल
शेंगा बटाट्याची आज आमच्याकडे.
एका पण लावतो.
हा, आता ते कर. गंध लाव, फुल लाव, हळद पिंजर घाल.
तर मम्मी आता हळद पिंजर लावता
समज चक्की वाजव.
आणि गंध सुद्धा.
चक्की वाजव नारळ काय? ये, बाबूला वाजव.
आता दोन्ही गौरींची पूजा सुरू आहे.
नाही.
पाणी पडता.
वाजत कशा मग? तू नाही वाजवीत, तुझ्याकडेच पडता दीदीचा वाजव. खायचं नाही बाबू.
होय, तो उचलून फोटो ठेवचा. हा, आणि दुसरं तो
आज हा बारक्याचा बर्थडे आज. दादांसारखे दिसता.
हळद पिंजर घाला.
घालतो तो, घालून द्या.
दादांसारखे दिसता.
पोळ्याचा
बाकी याची.
एका
कृष्ण कृष्ण नाही
दोनच पोरं.
नाही की
माका ती बावडी आहे, ती बावडी.
बाई, जायचं नाही पुढे.
हे भिजलो मोबाईल, भिजलो
काकांची.
काकांची नाही, आपली सगळ्यांची आहे.
खयच्या काकाची?
मोबाईल भिजलो.
आपली.
आपली.
आपली हा.
पुसूचो पुसूचो.
लगेच घ्या. काकाची नंतर.
चला चला, चला चला,
पाया पडा, पाया पडा.
त्याच्यात पाणी गेला बुतुरा पुसाचो म्हणून धर वाईट.
एकदम दोघा दोघांका झाला बाय जा.
सोनू, हे दोन हातात पकड जण. मग माझ्याकडे मी पाया पडणार की द्या.
पट्टी लावलं तर तीच पायात पट्टी लावली.
जोर धरणार मध्ये मग.
7, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
गट्ट्यांचा आता सर्व बायका पूजा करत आहेत आणि पूजा झाल्यानंतर मग गौरी घरात नेली जाता आणि मग घरात तिची गणपतीसोबत पूजा केली जाता. तर ते तुम्हाला मी दाखवीनच.
आपल्याकडे होय.
आपला घर होय जाता काय आपणा आपणा घर.
आपला बाजार.
गे माई झाला, गे माई नाही, गे वाईट थांब, गे माई झाला नाही, वाईट थांब.
वाईट काम करून.
तिचा कधीच होईना.
ती आली आमची दुपारात आली ती. आवाज दिला देवेन बोलला
धूपनी भेटू ना.
हा, आता पेटव.
आई नाही जमत. आता मी काय माझे आवाज देवचं काम केलं.
आपले.
काय भेटू आम्ही?
होय पेटव सायऱ्याच्या होयत, होय पेटव, होय
पाडलं.
देवेनला सांगलं.
पुढे. गो तू साडी नेसतो आताची? होय ना, बरा. काल कधी परवाची तुका सांडाव तसा बघ. खंय वाडी दाखवू गेलो, वाडी दाखवू.
आपल्याकडे येतात ते काय संध्याकाळचे रोज. मी दूध पाडत असतात तेव्हा येतात.
मी नाही हो.
वाडी घेऊन येतात जाता.
सोनू, पाया पड जा.
बावड्यात उतरात ते दगड होत.
पहिलंच वर्ष आहे ना?
हम्म.
पहिलं.
ये बाय.
म्हणजे अंजली आली असती गौरीला असता यंदा
हम्म.
होते ना.
बाबा बाई कोण कोण नाही.
काकी पापण्यांका लागले बघ थोडा.
माका दे इकडे पण धर धर वाय.
भस्मच नाही लावलं.
हायना जाय, हायना जाय.
गट्टो आणूक जाता तो. गट्टो आणूक जाता.
समर्थ, हायना नको ए.
समर्थ, तिकडून पडायला इथून जा. आपली वाट कुठे दाखव मग?
आहे ना त्या परत.
बाबू हळू या.
असं दे आता, चल घालून घालू.
हळू जा बाबू.
ते मगाशी तू इलस तेव्हा दाखवू खरा होता, म्हणजे माहिती पडलं असतं मग. काकी इल्लली तेव्हा काय काय ठेवतात.
काकी आज पूजा लागेल ना.
आता सर्व बायका इथे एकमेकांका हळदी कुंकू लावतात.
उद्या असं करते बाबा, व्हिडिओ कॉल करतात.
आमच्यात सगळे मोठी काकी आहे तेव्हा आपलं काय चुकलं असलं माफ करा बाबा.
तो गट्टो घेऊन येलो.
बाबू.
हळू या, हळू कर. हा, ये.
माणसं.
एकच आणलं.
गठ्ठा आणलं ना.
साईज लावा होय तो बांधता घे.
कुठे कसा येईल?
तो घेऊन येईल असतो जास्त तुझा. आता पडला पाऊस नाही आता टेन्शन
हो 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 या जरा वाटीर, जरा वाटीर.
ते त्यातल्या पान दे रे.
तुका पाणी द्यायची तयारी
आता गार्डन आणि तुका घेऊ गेला तुझं सुकान घरात चल मायरा सुकान आनंदात रव आणि आपली सुकान घरात ये, अशी वर्षानुवर्ष सेवा करून घे सगळ्यांना.
जय.
तर मित्रांनो, आता गाराणा घालून झालेला असा. तुम्ही सगळ्यांनी जय माते बोललास ना? तर गाराणा म्हणजे आमच्या कोकणातील एक जुनी परंपरा, म्हणजे कुठलोही कार्यक्रम असून दे, पूजा, गणपती, राखण देवचे असतात, कुठलोही कोकणातील कार्यक्रम असतात तरी गाराण्याशिवाय त्या कार्यक्रमाची सुरुवात होत नाही. आणि गाराणा घातल्यावर डायरेक्ट देवाकडे जाता, म्हणून म्हणजे देव पावता असा म्हणतात, म्हणून आम्ही गाराणा घालता.
दोन्ही पाय हे कर, कळी पुढे, त्याच्यानंतर कळशी आणि त्याच्यानंतर पाय लाव, एका पाय लाव.
तर आता ज्येष्ठ गौरी घरात नेली जात असा. मम्मी उचलणारा म्हणून ती तोंडात पाणी घेऊन गौरी उचलणार अशी एक परंपरा. तर सगळीजण गौरीला घरात नेणार. तर ही बघा आमची ज्येष्ठ गौरी मम्मी नेत असा. आता मम्मी गौरी घेऊन जात असा. काकी तिची हळद कुंकू वाहून आतमध्ये घेत असा.
चटई टाका. आधी थांबा हा. येऊ दे गौरी, एकदा येऊ दे. काय गाणी लावता रे बाबा.
तर अशा प्रकारे ज्येष्ठ गौरीचा आमच्या घरामध्ये आगमन होत असा. आता हळदीच्या पावलांनी म्हणतात ना, तसे हळद लावून त्याच्यावर मम्मी पाय ठेवून गौरी ओट्यावर ठेवली जाता.
आणि आता ती गौरी गणपतीच्या बाजूला ठेवली जाता.
बाई येतात. बाईला बोलवा.
थांब,
आई ग, पॉश मध्ये जाऊ नाही.
पॉश मध्ये आई.
पॉश मध्ये.
युट्यूब, युट्यूब, आई पॉश युट्यूब. याची शूटिंग करू नको बनवायची.
सुरू
ते मग खा. ते खावा.
म्हातारी आहे.
अकडे आपण सुरुवात
त्याका नको.
सॉरी, सॉरी.
आता वाढते बरा. सगळ्यांका दे, तसं दे, थोडी थोडी.
कपडे
त्याचे कपडे बदला रे बिट्टूचे. तुला याच्यावर ठेवलंय तुझे कपडे.
खायचं ते तुझं
खणगे ते मुळापासून आलं पाना.
नाही, ती पॅक कर, पॅक कर. भयावत की घट्ट वाटतं ते. टी शर्ट पण काढ. काय यावया?
आता काढणार नाही तो.
चड्डीच घालते का मग? चड्डीच घालते का? टी शर्ट काढ.
उपाशी
एक दाखवा.
नवीन आहे ना, उद्या घालशील.
ओ, एक दाखवा करताना.
सांगितलंय वहिनीला, सांगितलंय, मोठ्या वहिनीकडे काम दिलंय.
कपडे बदलता ना तो. ये, बटन तोडतला.
ते बोलतले, ते बोलतलो भाई.
नंतर तो
हा, नंतर लाव. नमस्कार मित्रांनो. टरटंग टरटंग टडंग टंग टडंग.
तर आई, आता तू ह्या काय करतस?
मी आता ओशाक पाना होई ना, ते आणलं.
खयची खयची पानं आणलंस?
कणग्याची पाना.
खयची दाखव.
कणगी हो, कणगी.
हा, कणग्याची पानं दाखव.
कंद हा, कणगी.
हा.
करंदाची पाना, चिऱ्याची पाना, चिबडणीची पाना.
हो, बघा गाईस.
औषधीची पाना.
बघा, ही अशी पाच प्रकारची पाना आम्ही गौरीच्या औषा खांताव आणि सगळेजण इथे आता पुडिये बांधतात. काकी, खय पुडिये बांधलं ते दाखव. हे बघा, असे पाच पाच यांचे पुडिये बांधलेले होत.
आई, आपण हा कशा करताव? काय परंपरा आपली?
जुनी परंपरा ओसो भरण्याची.
आता तू पानांचं काय करतलस?
पानांचा काय करतो आता, पुढे बांधणार अशो हे पाच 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 प्रकारची पानं एकत्र करून घेणार आणि त्यांची पुडी बांधणार आणि ती नवीन नवीन नवरी ओवा असताना तिच्यासाठी तो आम्ही ओसो भरणार.
कोणती नवी नवरी?
माझी नातसून.
ही बघा आमची नवी नवरी. आणि मग आता हे ह्याच्यात ना न्यायचे?
सुपात, तू सुपात भरणार आम्ही ओशे. या सुपातून भरणार.
सगळा सूप भरणार ह्या?
हा, सगळा सूप मध्ये नारळ ठेवणार.
धागा गुंडाळणार, धाग्याचं सांगा.
हा, ह्याला धागा गुंडाळणार, असा गुंडाळणार असा. पुन्हा तो नारळ ठेवणार, तांदूळ ठेवणार, सगळी फळा ठेवणार, पानांची पुडी ठेवणार.
त्याच्यामध्ये कडधान्य टाकणार.
आणि त्याच्यामध्ये लाया, कडधान्य पाच प्रकारचा.
म्हणजे प्रत्येक त्या ह्याच्यात पुडीत, खया ती पुडी?
प्रत्येक अशी पुडी करून त्याच्यात त्या कडधान्य भरणार, लायो वगैरे.
बघा, पाच प्रकारची पाना ची एक पुडी.
त्याच्यात आपण लायो वगैरे भरणार.
लाय आणि काय?
लायो, सफरचंद, असे काय काकडी वगैरे त्या कापून सगळा करांद वगैरे एकत्र करून ठेवणार.
Okay okay. हे बघा.
फुल ओवसा भरणार आणि त्याच्यावर रुमाल टाकणार आणि नंतर त्याची पूजा करणार.
बघा मित्रांनो, अशी तयारी असते गौरीच्या आधीची. सगळी बायका मिळून आता ही पुड्या तयार करणार आणि उद्या गौरी पूजनाच्या वेळी हे वौसे घेऊन जाणार सुपातून, तर ते तुम्हाला मी दाखवतोच.
देवळात जाणार.
आम्ही वहिनीक विचारूया. वहिनी, तू गिर्यातली ना, तुमच्याकडे काय पद्धत हा?
आमच्याकडे काही वेगळी पद्धत नाही हा, पण आता मम्मी भरायची तेव्हा बघायचंय. थंय कडधान्य भरतात आणि थंय भाज्या भरायचे, पाच प्रकारचे भाज्या.
ओहो, आणि आपल्याकडे पाच प्रकारची कडधान्य आहे.
कडधान्य आणि लाया.
किती झाले पुडी आता?
मॉप झाले. मॉप झाले.
भरपूर पुडी झालेत आता.
आता तुमचा, तुझा सांग, तुझा सांग.
बघा आता सगळ्याकडचे, सगळ्याकडचे. काकी, तू सांग तुमच्याकडची.
पण पद्धत अशीच आहे इकडे पण.
अरे, एका घराची
मम्मा, तू कणकवलीतली, तू सांग.
कणकवलीतली, आईने सांगितलं तीच.
झालं, वहिनीची झाली पद्धत. काकी, तू रत्नागिरीतली, तुझी पद्धत?
गिर्यातली पद्धत आमची आहे रत्नागिरी.
तुमच्या भाज्या भरतो.
हो, आमच्याकडे पण पडवळ आणि ते का बारीक.
ते आम्ही आता त्या भाजी टाकतलोय तू.
पण प्रत्येक पानावर आमच्याकडे टाकणार असं नाही, एकाच ठिकाणी आपण ठेवतो ना. आमच्याकडे ह्या पुड्या आमच्याकडे असे बांधत नाही, असे सरळ ठेवतात.
कसे कसे कसे?
ठेवतात.
कसे कसे?
सरळ.
अशी पानं ठेवतो.
हा.
हा, आणि त्याच्यातून टाकतात ती सगळी फळं बिळं कापून.
म्हणजे तुमच्याकडे पाना ठेवतात आणि इकडे अशा पुड्या बांधतात.
त्या रवा खाऊया
ही बघा.
नाही पडत.
आणि ही आमची गौरी रेडी आहे उद्यासाठी. पाहू शकता तुम्ही आमची गौरी. आणि उद्या आम्ही हिला आता सजवणार मस्तपैकी आणि तिला गणपती बाप्पाच्या इथे ठेवणार, मग त्याची पूजा करणार.